चितोड रोड भागातील खंडेराव महाराज यांच्या मंदिराला 3 वर्ष पूर्ण झाल्याने यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. 2 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवाला शहरातल्या विविध भागातून नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम पूर्ण करत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. चितोड रोड भागातील अनेक कुळांचं कुलदैवत खंडेराव महाराजांचं मंदिर आहे.
या ठिकाणी खंडेराव महाराजांचं अस्तित्व आहे. त्याच्या समोरच एक समाधी आहे. ती समाधी आजच्या या काळातल्या 70 ते 80 वर्षातल्या लोकांनाही माहीत नाही, पण पूर्वीचे लोक सांगून गेले की ही जी भगत म्हणून या मंदिराचं नाव दिलं गेलेलं आहे. अनेक वर्षापासून या मंदिराच्या ठिकाणी यात्रा उत्सव 26 तारखेला केला जातो. नवीन या मंदिराचं जीर्णोद्धार झालं, त्या निमित्तानं आज तिसरं वर्ष पूर्ण होत आहे. या तिसऱ्या वर्षाच्या निमित्तानं आज भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि 3 दिवसाचा कार्यक्रम आपण परिसराच्या माध्यमातून आपण इथे आयोजित करत असतो. आणि आज या मंदिराचं अस्तित्व म्हटलं तर भगत मंदिर म्हणून पाहिलं जातं आणि या जिवंत समाधी इथं या भगतनी घेतलेली आहे आणि याचा सत्व म्हणून अनेकांना इथं त्यांचा जो नवस आहे तो नवस मानून घेतलेला आहे. त्या नवसच्या माध्यमातून त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच माध्यमातून आम्ही या 26 तारखेच्या रोजी खंडेराव महाराजाची यात्रा मोठ्या थाटामाटाने सादर करीत आहोत. आजच्या दिवसाला संध्याकाळी जागरण गोंधळ.
या प्रसंगी गौतम पगारे, ॲडव्होकेट विशाल साळवे, विकास बाबर, गंगाराम गवळी, संजय अहिरे, सिद्धाप्पा गवळी, श्रीरंग जाधव, योगेंद्र बारसे, किशोर सरगर, ॲडव्होकेट संतोष जाधव, माजी नगरसेवक दादा खताळ यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.